आता आपण साबू तांदळाची खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धा कप साबू तांदूळ घेतलेले आहेत. हे 2 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घ्यायचे आहेत. हे आता आपले भिजून झालेले आहेत, छान भिजले गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे मी कढई घेतलेली आहे, 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट परतवून घेणार आहोत. थोडेसे परतवून घ्यायचे आहेत, कोणतेही तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. ड्रायफ्रूट आपले परतवून झालेले आहेत, ते आपण काढून घेतलेले आहे. आता तेच तूप राहिलेलं आहे थोडं, त्याच्यामध्ये आता आपण साबू तांदूळ परतवून घेणार आहे. बारीक गॅस करून 4 मिनिट छान परतवून घ्यायचे आहेत. साबू तांदूळ छान परतवून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालणार आहे आणि दूध घातल्यानंतर छान उकळी काढून आपल्याला साबू तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत फास्ट गॅस करून. आता याच्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर केशर घातलेलं आहे, तेही आपण मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी आता 4 चमचे साखर घेतलेली आहे. ही साखर खूप जाड आहे, तुमची जर साखर बारीक असेल तर जास्त लागू शकते आणि जाड साखर असल्यामुळे कमी लागलेली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरसुद्धा कमी जास्त करू शकता. आणि ती साखरसुद्धा मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. तर इथे मी 2-3 थेंब गुलाबजलचं घातलेले आहेत, तर ते पण आपण मिक्स करून घेऊया. आणि 2 उकळी काढल्यानंतर तुमची खीर तयार होणार आहे, कारण साबू तांदूळ छान भिजल्यामुळे जास्त शिजवायला लागत नाही. इथे आपण ड्रायफ्रूट घातलेले आहे. इथे आपली खीर तयार झालेली आहे, मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण काढून घेऊया. ही खीर खूप अप्रतिम होते, छान होते खायला. तर तुम्ही अशी बनवा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.